नमस्कार मंडळी, tulashikvinchanglachdhada मालिकेत आता अक्षरा आणि अधिपतीच्या दुराव्याचा सिक्वेन्स चालू आहे. आता भुवनेश्वरी घटस्फोटाचा मोठा डाव खेळणार आहे. वकिलांची भेट घेऊन भुवनेश्वरी घटस्फोटाचे कागद बनवून घेते. आता यावर अधिपतीच्या नावाची सही करण्यासाठी दुर्गेश्वरी रात्रभर सराव करते. वकिलांच्या समोर ती घटस्फोटाच्या कागदावर अधिपतीच्या नावाने खोट्या सह्या करते. हे कागद अक्षरापर्यंत पोचल्यावर तिला मोठा धक्का बसतो. आता मालिकेत गुढीपाडवा विशेष भाग पार पडणार आहे. यामध्ये अक्षरा सासूला खुलं आव्हान देणार आहे. अक्षरा शाळेत गुढीची पूजा करत असते. एवढ्यात तेथे भुवनेश्वरी पोचते. ती सुनेला विचारते, मंगळसूत्र काढून ठेवण्याची वेळ आली आणि तुम्ही नात्यांची गुढी कसली उभारताय? यावर अक्षरा म्हणते, माझ्या नात्यांची गुढी माझ्या नवऱ्याच्या घरात तुम्हाला मी लवकरच उभी करून दाखवेन. अक्षराचं उत्तर ऐकून भुवनेश्वरी भडकून म्हणते, नात्यांची गुढी उभी करूनच दाखव मग. आम्ही गुडघ्यावर येऊ आणि मान्य करू. शिक्षण मोठं, अक्कल नाही. यानंतर अक्षरा सासूला सडेतोड उत्तर देत म्हणते, अक्कल ही महत्त्वाची, पण त्याला शिक्षणाची जोड हवी. अधिपतीची शपथ, पुढच्या दोन महिन्याच्या आत आमच्या नात्याची गुढी आपल्या सूर्यवंशीच्या घरात उभी करून दाखवेन.